ओमकार दुखंडे हा आपल्या घरापासून काही अंतरावर असलेल्या रमाई नदीच्या पात्रामध्ये सोमवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या दरम्यान पोहण्यासाठी गेला होता. दुपारी उशिरापर्यंत तो घरी आला नाही म्हणून कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. शेजारील ग्रामस्थ ओंकार याचा रमाई नदी पात्रात शोध घेऊ लागले. दरम्यान संध्याकाळी ओंकार हा पाण्यात निपचित पडलेला दिसून आला. स्थानिक ग्रामस्थांनी त्याला नदीपात्रातून बाहेर काढले. याची खबर मागवणे पोलीस पाटील अभिजित दुखंडे यांना मसुरे पोलीस दूरक्षेत्राला दिली. एका खाजगी गाडीनं ओंकार याला मसुरे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रियंका पाटील यांनी ओंकार याला तपासून तो मृत झाल्याचं घोषित केलं. ओंकार हा मसुरे येथील आर पी बागवे हायस्कूल इथं इयत्ता नववीमध्ये शिकत होता. अभ्यासाबरोबरच कला क्रीडा क्षेत्रामध्ये तो नेहमी अग्रेसर असायचा. होळी शिमगा उत्सवामध्ये गोमूच्या नाचामध्ये तो गात असलेल्या गाण्यामुळे संपूर्ण मसुरे परिसरामध्ये तो प्रसिद्ध होता. ओमकार याच्या वडिलांचं काही वर्षांपूर्वी आकस्मिक निधन झालं होतं. ओमकार याच्या पश्चात आई, बहीण असा परिवार आहे. मागवणे पोलीस अभिजित दुखंडे यांचा तो पुतण्या होता.